गुरुचरित्र अध्याय 12. गुरुचरित्राचा 12वा अध्याय अत्यंत पवित्र आणि भक्तांसाठी उपयुक्त असा आहे. या अध्यायात श्री गुरु दत्तात्रेयांच्या महिमेचे वर्णन आणि भक्तांच्या जीवनातील काही प्रसंग सांगितलेले आहे. कथासारांश. या अध्यायात एक श्रावण मासातील सोमवारी केलेल्या उपवासाचे महत्त्व सांगितलेले आहे. एक ब्राह्मण स्त्री श्रीगुरूंच्या कृपेने दर सोमवारी व्रत करते. तिच्या निष्ठेमुळे तिला सदैव सौभाग्य आणि ऐश्वर्य प्राप्त होते. श्रीगुरु तिच्या घरी येतात आणि तिच्या श्रद्धेने प्रसन्न होतात. तिच्या मनातील भक्तिभाव पाहून तिला आशीर्वाद देतात की तिला अखंड सौभाग्य लाभेल. तिच्या घरात लक्ष्मी कधीही निघून जाणार नाही. तिच्या पतीचे आयुष्य वाढेल. या प्रसंगात स्त्रियांनी पतीसाठी सोमवारी उपवास करावा असे महत्त्वही श्रीगुरूंनी सांगितले आहे. मुख्य शिकवण: श्रद्धा आणि भक्तीने केलेला उपवास फळ देतो. देव वा गुरूंची कृपा.